येथील आदिवासी वस्तीत लक्ष्मण पवार, परशुराम सोनवणे व दीपक माळी यांचे पाचटचे झोपडे जळून खाक झाले होते. यामुळे हे कुटुंब रस्त्यावरती आले होते. या दरम्यान झालेले नुकसान बघून आग पीडित कुटुंबाने हंबरडा फोडला होता.
थोडे ते.
यावेळी या गरीब कुटुंबाचे सांत्वन करताना संसार उपयोगी वस्तू बंडूकाका बच्छाव यांनी देत गावातून मोठ्या प्रमाणात निधी गोळा करून देऊ असा शब्द या पीडित कुटुंबाला दिला होता.
आपण काय करू राजू अण्णा, सगळे मिळून एकत्र येऊ, एक फेरी करून घेऊ त्यांना सगळ्यांना. माझ्याकडे कडूताईंचा कार्यक्रम 29चा, ती बी एकदम अनाथ माय माऊली होती, तिला आपण माय म्हणे दत्तक पालकतत्व घेतलं, पोरांना दत्तक घेतलं. तो 29चा कार्यक्रम झाला की 3 किंवा 2 तारखेला येऊ, घरे घर फिर, ज्याला द्यायचं त्याला एक आपण हे करून घेऊन त्यांचे 15 दिवसात पत्रे टाकला गेले पाहिला.
आणि हा शब्द पाळत रावळगाव गावातील गल्लीबोळात जाऊन बंडूकाका बच्छाव यांनी स्वतः निधी गोळा केला.
सोनवणे, कलाबाई सोनवणे, दीपक माळी आणि मायाबाई माळी हे ऊसतोड कामगार होते, हातावर उपजीविका भागवतात आणि हे ऊसतोडीचा सगळा सीझन आवरून घरी आलेत आणि त्यांचं झोपडीला आग लागली पाचटाच्या आणि सगळं जळून खाक झालं. अनेक ठिकाणी या घटना घडतात. बारा बलुतेदारच्या माध्यमातून आम्ही जीवनावश्यक वस्तूंची, भांड्यांची, वस्त्रांची मदत करत असतो, किराणा मालची. पण आज या ठिकाणी या कलाबाईची परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेला तिच्या झोपडीला आग लागली, सगळं जळून खाक झालं, पण तिची मालकाची जी उचल होती तिने राब राब राबून 7-8 महिन्यामध्ये तिथून जे एक 70-80 हजार रुपये कमवून आणले आणि ज्या मालकाची उचल होती ते फेडण्यासाठी आणलेले ते 70,000 रुपये सुद्धा सगळं रावळगावकर पाहिले की अर्धे जळाले आणि अर्धे वाचले. ती आता पोटाला काय खाईल, घर काय बांधेल आणि पहिलेच दुसऱ्या सावकाराकडनं उचल घेतलेली आहे आणि ती उचल काय फेडेल. जर उचल फेडली नाही तर काही काही खाजगी सावकार त्याच्याने व्याज लावून घेतात. त्यामुळे ती जे घटना घडल्यानंतर सगळ्या रावळगावनी आणि न्यूजमध्ये पण बघितलं की जसा पिता आणि मातृछत्र हरपल्यानंतर जसं टाहू फोडून रडतं तशी ती टाहू फोडून रडत होती. तिची ती किंवा आम्हाला बघवलं गेली नाही. तिने घर कसं बांधायचं, ती उचल कशी फेडायची आणि पुन्हा उपजीविका कशी भागवायची आणि लेकरांसाठी नवसाचं जावळांचा तिने बोकड्यांचे पैसे काढून ठेवलेले होते, तेही जळून खाक झाले. अतिशय आबाळ फाटला अशी परिस्थिती झाली होती. आम्ही मागच्या महिन्यामध्ये मागच्या आठवड्यात येऊन त्यांना मदत केली, पण हे सगळं बघितल्यानंतर सगळ्यांनी आम्ही ठरवलं की आम्ही तुमच्यासाठी हात पसरवू आणि हे घर पत्रे वगैरे हे तुम्हाला कुठून उचलायची व्याजाने घेण्याची गरज नाही. आम्ही सगळे रावळगावकर इथली सगळी मंडळी सढळ हाताने मदत करू आणि तुमचे पत्रे टाकून देऊ. त्या दिलेल्या शब्दाप्रमाणे आज आम्ही सगळे 12 बलुतेदारचे सहकारी या ठिकाणी जमलो. रावळ द्या गोकुळ भाऊ,
घे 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 दादा.
टाका पटापट घ्या घ्या ना सगळे. ज्ञानेश्वर
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
सगळ्यांच्या वतीने आभार.
झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
धन्यवाद.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
तुम्ही नका देऊ मावशी, बाजूला हे बाजूला
हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
Okay, thank you.
भोर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
बंडू काका बच्छाव यांनी बाला बलुतेदार संस्थेच्या वतीने जे घरं जळाले होते त्यांना शब्द दिला होता, तो शब्द आज काकांनी पूर्ण केला. त्यांची पूर्ण मदत केली काकांनी, त्याच्याबद्दल काकांचे धन्यवाद.
येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल
काकांचं नेतृत्व एकदम छान, स्वच्छ आणि उत्तम आहे. त्यांची कार्यप्रणाली या रावळगाव शिवारात एकदम सुंदर आणि छान आहे. त्यांनी जो दिलेला शब्द आहे तो त्यांनी पाळला आहे आणि ते अजूनही रावळगाव करता सगळं सांगितल्याप्रमाणे करताय. त्यातून आम्हाला नागरिकांना आनंद आहे. त्यांनी अशीच आमची नेहमी त्यांचा पाठीवर राहत असावा अशी तुमच्याकडून अपेक्षा.
उद्याचा होईल दिवस तुझा. और पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती.
यावेळी गोळा झालेला निधी ग्रामपंचायत कार्यालयात या आगपीडित गरीब कुटुंबाला देत एक मोठा आधार या कुटुंबांना बंडूकाका बच्छाव यांनी दिला आहे.
आज 40 वर्षापूर्वी या गावात आम्ही असताना आजपर्यंत अशी व्यक्ती आम्हाला मिळाली नाही. आज मला जवळजवळ या गावात लई दिवस झाले काम करून करून, ऊस तोडणीचे काम केले, सगळं कामं केले. अचानक आमचे घरदार जळले म्हणून हा बंडू काकाने आमच्यासाठी काही असो मदत केली. गाव असो, त्यांचे जोडीदार असो, आमच्यासाठी फार मोठी मदत करेल आहे.
काकावाना आता सुवारणी करी दे, आमना घरदार लेकरं बाळासनी सोय करी दी. दत्तू भाऊ काय.
काय कर बंडू काका तुम्हासाठी?
आमनासाठी गण जाते दुकानं दुकानं उघराणी काही गावोगाव उघराणी करीसन पोरसाठी काहीतरी घर कुटुंब बांधी दी आते पत्रा.
किती मदत करी तुमले?
काही बरीच गंज मदत करी, जशी पोटना बापने नाही मदत काही, तशा बंडू काकाने मदत काही.
काकांनी आमचं फार मदत केलेलं आहे. म्हणतं भांडे कुंडे दिलेले आहेत, कपडे लत्ते दिले, आता घरची सोय करून देणार. बंडू काकांचं फार आमच्यावर आभार आहे.
बंडूकाका बच्छाव यांनी केलेल्या या उपक्रमाबाबत संपूर्ण जिल्हाभरातून बंडूकाका बच्छाव यांचे कौतुक होत असून
रावळगाव परिसरामध्ये गेल्या 8 दिवसापूर्वी आदिवासी बांधवांचे घरं जळाली होती. 12 बलुतेदार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री बंडूकाका बच्छाव हे सुद्धा त्या ठिकाणी येऊन तात्काळ त्यांना मदत त्या ठिकाणी पुरवली. ग्रामपंचायतने मागासवर्गीय शेषमधनं त्यांना तात्काळ त्याच दिवशी भांडे सगळ्या कुटुंबांना त्या ठिकाणी आम्ही दिली आणि काही ठराविक लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी किराणाचं वाटप केलं. या सर्व गोष्टी असताना आज रोजी ग्रामपंचायतीला माननीय बंडू काका यांनी ग्रामपंचायतीला भेट दिली असता सर्व आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी जमा करून गावात एक प्रभात फेरी काढून पाहिजे ती वाटेल, ज्याला वाटेल त्याने त्या ठिकाणी मदत करायची या अनुषंगाने त्यांनी फेरी काढली आणि बऱ्याच अंशी त्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारे राजकीय अजेंडा नाही, एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी एक गरीब कुटुंबांना या ठिकाणी मदत कशी होईल अशा पद्धतीच्या भावना ठेवून गावात प्रभात फेरी काढून वाटेल त्यांना जे मदत देता येईल त्यांनी दिली. आणि ग्रामपंचायतने सुद्धा एक या ठिकाणी सरपंच साहेब, आमचे सर्व सन्मान्य सदस्यांनी एक कॉन्ट्रीब्युशन करून वर्गणी करून त्यांना त्या ठिकाणी पत्र देण्यात तात्काळ आज किंवा उद्या त्यांना आम्ही पत्र देऊ.
यावेळी या गरीब कुटुंबातील व्यक्तींनी बंडूकाका बच्छाव यांचे आभार व्यक्त केले आहेत.
एकमेका सहाय्य करू, एकमेका सहाय्य करू. जय भारत, जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.